अरे रस्ता आमच्या हक्काचा, अरे रस्ता आमच्या हक्काचा, अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं. नहीं चलेगी, नहीं चलेगी. रस्ता आमच्या हक्काचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे रस्ता आमच्या हक्काचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे रस्ता आमच्या हक्काचा. सरपंच बाईंनी अशी हमी दिली होती की मी 3 दिवसात काम चालू करणार आहे. 3 दिवसात काय? 3 दिवसात, सोमवार, मंगळवार, बुधवार. आज सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार त्याचा आपल्याला निधी आलेला आहे. बरोबर आहे का नाही? बरोबर. हा, मग तो त्या निधीचं काम त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला गावात येऊन सांगितलं. नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मनमानी नहीं चलेगी. हमारी मांगे, हमारी मांगे.
नहीं तो खुर्ची खाली चलेगी.
आम्ही आज ग्रुप ग्रामपंचायत नारंगी या हद्दीत आज आम्ही पंचशील नगरचे रहिवासी आणि आमच्या आदिवासी वाडीतले रहिवासी आज आम्ही या रस्त्यावर बसलेलो आहेत. कारण गेले 1.5-2 वर्ष झाले आम्हाला फक्त पंचायत आम्हाला फक्त आश्वासन देत आहे, आज रस्ता होईल, उद्या रस्ता होईल. 1 वर्ष 7 महिने झाले आपल्या रस्त्याची निधी आलेली आहे. आणि गेल्या फेब्रुवारीमध्ये आमदार, परत आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच यांनी 21 नारळ आमच्या रस्त्यावर फोडलेले आहेत. गेल्या वर्षापासून आजपर्यंत आम्हाला फक्त चॉकलेट देत आलेले आहेत सरपंच आणि उपसरपंच. आणि गेल्या सोमवारी आम्ही ज्यावेळेस पंचायतीमध्ये गेलो होतो त्यावेळेस त्या आमच्या सरपंच मॅडम यांनी आम्हाला ग्वाही दिली होती की मी 3 दिवसात रस्त्याचं काम चालू करणार आहे. तरीसुद्धा 3 दिवसाचे आज 8 दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा रस्त्याचं काम चालू झालेलं नाही आहे. माझ्याकडे मॅडमची ऑन रेकॉर्ड व्हिडिओ आहे की त्या म्हटल्या होत्या आम्ही 3 दिवसात काम चालू करणार. आणि मी त्यांच्याकडे त्या रस्त्याचा इस्टिमेट मागितला होता, त्या रस्त्याचा इस्टिमेटसुद्धा मला दिलेला नाही आहे. त्याच्यामुळं आमच्या गावकरी आज आमच्या गावातल्या महिलांना पाणी आणायला दूर दूर जावं लागतं. आज काट्याकुट्याचा रस्ता आहे, त्यांना सहन करावा लागतो. या कारणामुळं आज आम्ही गावकरी या रस्त्यावर बसलेलो आहेत. आमची मागणी पूर्ण करावी, आम्ही इथून उठून जाऊ.
नाही.
आज इथून नारंगी गावात ते नारंगी पंचशील नगरपर्यंत जाण्याचा रस्ता आम्ही बंद केलेला आहे. इथून डोणवतला जाण्याचा रस्ता. विषय असा आहे की कित्येक वर्ष आमच्या रस्ता, तुम्ही आता रस्त्याची आमचं अवस्था बघितलेलीच आहे. खूप खड्डे आहेत. अशी प्रेग्नेंट बाई किंवा हे बाई नेण्यात खूप अवघड आहे आणि 2.5 वर्ष झाले आम्हाला आश्वासन देत आहेत, तरी पण आमच्या रस्त्याचं काम काही अजून करत नाही आहेत आणि पाणीसुद्धा नाही आहे. आता तुम्ही बघता तिथं किती महिला खूप खूप अंतरावरून पाणी आणतात, दूषित पाणी येतं. ह्या समस्या आहेत आमच्या, बाकी काय नाही, छोट्या समस्या आहेत, तरी पण हे लोक 2.5 वर्ष झालेत आमच्या समस्या काय अजून दूर करत नाही आहेत.
हा रोष आणि हा उद्रेक हा ग्रुप ग्रामपंचायत नारंगी हद्दीतील गावातल्या लोकांचा आहे. पंचशील नगर आणि लहानवाडी आणि देवकुंडवाडीतल्या लोकांचा आहे, राहाटीतल्या लोकांचा आहे. इथं जवळपास फेब्रुवारी 2024मध्ये रस्त्याचं भूमिपूजन झालं. माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवेंच्या ह्याच्याने तो रस्त्याचं सँक्शन झालं. पण पुढे इथल्या इथं लोकल राजकारणाच्या ह्याच्यामध्ये घडामोडीमध्ये हा रस्त्याचं काम काही सुरू झालं नाही आहे आणि त्यामुळे त्याचा मोठाच फटका ह्या इथल्या ग्रामस्थांना लागलेला आहे. रस्त्याची अवस्था एवढी खराब झालेली आहे की इकडनं कुठल्याही प्रकारचं टू व्हीलर व्यवस्थित जाऊ शकत नाही आहे आणि इथं रिक्षा जरी आणायचा, रिक्षा आवाच्या सव्वा त्यांना भाडं घेऊन ते रिक्षाला इथं यावं लागतं. ही दुरावस्था या इथल्या स्थानिक लोकांनी काय करावं? हे गाव ठिकाणचं आहे, इथल्या लोकांचं इन्कम सोर्स पण एवढा मोठा नाही आहे, पण इथली ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते का करत नाहीत? त्यामुळे आज लोकांचा उद्रेक झालेला आहे आणि आज लोक आज रस्त्यावर आलेली आहेत. माझा गेले कित्येक दिवसां महिन्यापासून काम सुरू झाल्यापासून माझा तोच पाठपुरावा आहे की कोण ठेकेदार आहे, कोण काम करणार आहे. जो काम करणार आहे त्याने उच्च दर्जाचंच काम करावं, ज्याला अनुभव आहे त्याने तो काम करावं. आणि आम्ही स्थानिक कामगार आहोत. जेव्हा रस्त्याचं मोजमाप झालेलं आहे तेव्हा आम्हाला कोणाला गृहीत धरणं नव्हतं, पण तेव्हा जेव्हा रस्ता होईल तेव्हा फक्त रस्ता जरा गृहीत धरून करावा की जास्त उंचवटा नाही झाला पाहिजे. काही छोट्या मोठ्या मागण्या आहेत, काही एवढ्या मोठ्या काही मागण्या नव्हत्या. पण कुठलाही कॉन्ट्रॅक्टर इथं काय समोर येत आहेत, पण त्यामध्ये त्या लगेच मग दुसरा कॉन्ट्रॅक्टर पण समोर येतो आहे. या दोघांच्या जुगलबंदीमध्ये झालेलं आहे की गावच्या लोकांचं नुकसान झालेलं आहे आणि माझा पाठपुरावा त्यामुळे तोपर्यंत तो अर्धवट राहायला गेलेला आहे की या लोकांच्या राजकारणामुळे. माझ्याकडे आजसुद्धा काही डिटेल्स आहेत की मी पाठपुरावा केलेला आहे की मी किती किती लोकांना भेटलेलो आहे आणि काय काय त्यांना मी विनंती केलेली की हा रस्ता व्हावा म्हणून. पण आज कदाचित भविष्यात ते मला ओपन करावे लागतील की काय काय लोकांनी तेव्हा कोऑपरेट केलं आणि कोणी नाही केलं म्हणून. आज लोकांना होणार त्रास आहे, हा भयानक त्रास आहे. कृपया इथं लक्ष नाही दिलं तर हा असाच उद्रेक चालू राहणार आहे.
मी पहिल्यांदा आपलं या ठिकाणी सांगू इच्छितो की जेव्हा ह्या रस्त्याचं काम मुख्यमंत्री सडक योजनेतून मंजूर झालं तेव्हा ते काम 60% डांबरीकरण, 40% काँक्रिटीकरण असा त्याचा एस्टिमेट होता आणि हे काम पूर्णपणे मुख्यमंत्री सडक योजनेतून होतं. त्याच्यानंतर मी सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार, कार्यसम्राट आमदार महेंद्रजी थोरवे यांच्या समोर ही माझी व्यथा मांडली की साहेब, ह्या अगोदरसुद्धा पंचशील नगरला जाणारा रस्ता हा डांबरीकरणाचा होता आणि तिथं पाऊस अतिवृष्टी होत असल्यामुळं त्या ठिकाणचा रस्ता टिकत नाही. तर माझी आपणास एक विनंती आहे की हा रस्ता पूर्ण कॉन्क्रिटीकरण व्हावा आणि त्याच्यासाठी मला साहेबांनी सांगितलं की तू जर फॉलोअप घेणार असशील, मी तर माझं पत्र द्यायला तयार आहे, तू जर फॉलोअप घेणार असशील तर मला काही हरकत नाही. त्याच्यानंतर मी ग्रामपंचायतकडून फॉलोअप घेतला आणि त्या रस्त्याचं पूर्णपणे एस्टिमेट हे कॉन्क्रिटीकरणाचं झालं. कॉन्क्रिटीकरणाचं झाल्यानंतर ते त्या संबंधित ठेकेदाराशी चर्चा केल्यानंतर पूर्ण चर्चा झाली की काम चालू करायचं, कधी करायचं, काय करायचं. पण त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो विषय झाला त्याच्यामुळे ठेकेदारांकडे पैसे नव्हते आणि याचा फॉलोअप घेत असताना वेळोवेळ जेव्हा त्या ठिकाणी जात होतो तेव्हा अशी उत्तरं मिळत होती की आम्ही 8 दिवसात काम चालू करू, 15 दिवसात करू. आणि ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये आम्ही लेखी त्यांच्याकडे हा पाठपुरावा केलेला आहे आणि मी स्वतः आणि ग्रामपंचायतचे सदस्य आमचे असतील आम्ही पाठपुरावा करत होतो की तिथे त्या ठिकाणच्या ग्रामस्थांना ती जी कल आहे ती त्रास जो सहन करायला लागतो आहे, कारण त्या ठिकाणी सरपंच मॅडम जे आहेत त्यासुद्धा त्याच रस्त्याने ये जा करतात, त्यांनासुद्धा तो त्रास होतो. आणि कोणत्याही ग्रामस्थाला आज प्रेग्नेंट महिला असतील, गरोदर महिला असतील, त्या ठिकाणी एक आदिवासी वाडी आहे, एक छोटी आदिवासी वाडी आहे, त्यांना जो त्रास सहन करायला लागतो तो लवकरात लवकर दूर व्हावा याच्यासाठी आम्ही वेळोवेळ पाठपुरावा करत होतो. आज ग्रामस्थांनी हा विषय जो घेतला की रस्ता त्या ठिकाणी रस्त्यावर थांबून की बाबा असा असा विषय आहे, त्याच्यावर आम्ही असं सांगितलं आता की आम्ही त्या संबंधित डिपार्टमेंटला आज या ठिकाणून पत्रव्यवहार करतो की काम उद्याच्या उद्या चालू करावं. त्याच्यासाठी तुम्ही चालू करत असताना ग्रामपंचायतचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सदस्य असतील, कोणाची हरकत नसेल. जर मूळ ठेकेदार उद्यापासून त्या ठिकाणी काम चालू करत असेल तर, कारण जर ठेकेदारीवरून जर तेथील ग्रामस्थांना त्रास होत असेल तर आम्हाला ठेकेदारी नको, जो मूळ ठेकेदार आहे तोच त्या ठिकाणी काम करेल आणि तो प्रश्न मार्गी लागेल, असं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो. जलजीवन योजनेतून जी नारंगी ग्रामपंचायतमध्ये जी योजना मंजूर झालेली आहे ती मंजूर झाल्यापासून 17 नोव्हेंबर 2023पासून आम्ही बसल्यापासून आम्ही त्या योजनेचं काम सुरळीत किंवा जलदरित्या चालू व्हावं याच्यासाठी तोंडी असेल, लेखी असेल, पाठपुरावा करत आहोत. संबंधित ठेकेदाराला आजपर्यंत आम्ही जवळजवळ 7 नोटीस त्याला आम्ही दिलेले आहेत आणि त्याच्या रिसिव्ह कॉपी आमच्याकडे आहेत आणि त्याची उत्तरं मागितली आहेत. आज ग्रामस्थांची जे म्हणणं होतं या ठिकाणी जे ग्रामस्थ पंचशील नगरचे लहान वाडीतले आणि देवकुंड वाडीतले आले होते त्यांचं जे म्हणणं आहे की तुम्ही संबंधित ठेकेदाराला समोर बोलून घ्या, आता लवकरच 15 ऑगस्टची ग्रामसभा होईल, तर आम्ही ग्रामपंचायततर्फे संबंधित सर्व रस्त्याचे ठेकेदार असेल, जलजीवनचा ठेकेदार, ग्रामस्थांच्या म्हणण्याचा आदर करून आम्ही संबंधित ठेकेदाराला ग्रामस्थांच्या समोर बोलून घेणार आहोत आणि संबंधित ठेकेदारांनी समोरासमोर या गोष्टीची उत्तरं द्यायची आहेत. आणि ठेकेदार जर या पूर्ण प्रक्रियेमध्ये जर कुठे कसूर करत असेल तर ग्रामपंचायततर्फे ती त्या ग्रामसभेची प्रक्रिया झाल्यानंतर ग्रामपंचायततर्फे त्या संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं. जर ठेकेदारा ती कामं मंजूर होऊन सुद्धा ठेकेदार ती कामं वेळेत पूर्ण करत नसेल तर असा ठेकेदार माणसांचा जीव घेणारा, माझ्या ग्रामपंचायतमधल्या ग्रामस्थांचा जीव घेणारा ठेकेदार या ठिकाणी नको. अशा ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावा अशी ग्रामपंचायत त्या ठिकाणी लेखी मागणी करेल.
हा तर विषय ग्रुप ग्रामपंचायत नारंगी हद्दीतील वॉर्ड नंबर 2 म्हणजे पंचशील नगर, लहान आदिवासीवाडी आणि देवकुंडवाडी इथला विषय होता. तिथला लोकांचा रस्त्याचा विषय आणि जलजीवनचा पाण्याचा विषय असे त्यांचे दोन विषय होते. तर बघा, आता आम्ही तर त्याच्यावरती व्यवस्थित चर्चा करून तोडगा काढलेला आहे. उपसरपंचांनी आणि सर्व सदस्यांचं असं म्हणणे आहे की रस्त्याच्या कामासंदर्भात मूळ ठेकेदाराला आपण आमदार साहेबांचा एक विषय आहे तर आमदार साहेबांना एक पत्र, मूळ ठेकेदाराला पत्र आणि BDO साहेबांना असं 3 उपअभियंता जे काही डिपार्टमेंट याच्यात एक्झिक्युटिव्ह डिपार्टमेंट ज्या इन्व्हॉल्व असतील या कामाच्या संदर्भात तर त्यांना आपण पत्र देऊयात. आणि आमच्याकडून जेवढ्यात चांगल्यात चांगला प्रतिसाद, आता एक जलजीवनचा पण विषय आहे तर त्या ठेकेदाराला सुद्धा फोन करून ग्रामस्थांना मी लावून दिला होता. तर ठेकेदार कुठे कामचुकारपणा करत असेल किंवा काय करत असेल तर त्याला ग्रामपंचायत कुठेही पाठीशी घालणार नाही. यापूर्वीही जवळजवळ 10 ते 12 पत्र आपण त्याला दिलेले आहेत, तर त्याच्या रिसीव आपल्या ग्रामपंचायत ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत. त्या जर कोणाला पाहिजे असेल तर त्याच्या झेरॉक्सही मिळतील. आणि यापुढे हेही सांगते की बाबा आता ग्रामस्थांच्या मागणीनुसार की ठेकेदार समोर आला पाहिजे, तर माझीही तीच बरोबर इच्छा असायची की ठेकेदार ग्रामस्थांसमोर आला पाहिजे, पण तो काही कारणास्तव येत नसेल किंवा कामचुकारपणा किंवा काहीतरी त्याचा प्रॉब्लेम असेल की बाबा नसेल त्याला फेस करायचं, पण आता मी त्याच्याकडे रितसर हीच मागणी करणार आहे की ग्रामसभेला म्हणा किंवा त्याने दिलेल्या तारखेला किंवा मी दिलेल्या तारखेला त्यांनी इथे ग्रामपंचायतमध्ये हजर राहिलं पाहिजे. आणि त्याला दिल्यानंतर, पत्र दिल्यानंतर मी ग्रामस्थांनाही कळवेल की बाबा या या तारखेला किंवा या या दिवशी ठेकेदार ग्रामपंचायत येणार आहे. तर ठेकेदार आणि ग्रामस्थ या दोघांमध्येही चर्चा होईल, तिथे आम्ही त्याला कुठेही पाठीशी घालणार नाहीत. आणि जिथे म्हणजे ग्रामस्थांना असं वाटत असेल की बाबा आता हा ठेकेदार आपल्याला इथे ऐकत नसेल किंवा, तर मग आपण वरपर्यंत ग्रामस्थांबरोबर पूर्ण ग्रामपंचायत कमिटी असेल, इतकं मी आश्वासन देते.